विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील तिसरी कविता पडघमवरती टिपरी पडली ही पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पडघम या शब्दाचा अर्थ आधी समजावून घेऊया. पडघम हे एक असं चामड्याचं गोलाकार वाद्य आहे आणि त्या पडघम वाद्याच्या नादावरती, आवाजावरती ही कविता लिहिलेली आहे. कवितेचे कवी आहेत राजा ढाले. इथं शेवटी आपल्याला नाव दिलेलं आहे. कवितेचे कवी राजा ढाले आहेत. चला तर आपण कविता समजावून घेऊया. पडघमवरती टिपरी पडली. ऐका, म्हणा, वाचा. पडघमवरती टिपरी पडली, तडम तडतड तडम. म्हणजे पडघम वाजू लागले. ज्यावेळी पडघम वाजवायला सुरुवात केली त्यावेळी त्याचा आवाज येऊ लागला. मग कसा आवाज येऊ लागला पडघमचा? तर तडम तडतड तडम असा आवाज येऊ लागला. कौलारावर थेंब टपोरे. मग पाऊस येताना सुद्धा ज्यावेळी पावसाचे टपोरे थेंब कौलारावर पडले त्यावेळी त्याचाही आवाज तसाच येऊ लागला. कसा? ज्याप्रमाणे पडघमवरती टिपरी पडल्यावर येतो, तडम तडतड तडम. म्हणजे जसं पडघम वाजू लागतो तसा पावसाचा सुद्धा आवाज येऊ लागतो, तडम तडतड तडम. कौलारावर ज्यावेळी पावसाचे थेंब पडतात त्यावेळी तसा आवाज येतो. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम. म्हातारी काय करते आहे? हरभरे भरडायला लागलेले. भरडणे या शब्दाचा अर्थ आहे ज्यावेळी आपण धान्य बारीक करत असतो, पूर्वी जाता असायचं आणि त्या जात्यावरती असे दोन दगडी चक्राप्रमाणे किंवा गोल असे दोन दगडी पाटे एकमेकावरती घासायचे आणि ते असं गोल जातं फिरवलं जायचं आणि त्या जात्यातून हे धान्य भरडलं जायचं. जाड असे धान्याचे कण पाडले जायचे, त्याला भरडणे असं म्हणतात. आणि मग म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम. मग त्या जात्याचा आवाज गडगड असा व्हायचा. तशी जणू काही म्हातारी बसलेली आहे. कुठं बसले तर ढगात बसली आहे आणि ती हरभरं भरडायला लागलेली आहे. त्याचा आवाज गडम गडगड गडम असा होतो आहे.
थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबाच्या सोबत वीज कोसळायला लागलेली आहे आणि त्या विजेचा आवाज कडम कडकड कडम असा होतो आहे. थेंबाभोवती जलात उठती, थेंबाभोवती जलात उठती. जल या शब्दाचा अर्थ काय आहे बघा. जल म्हणजे काय? जल म्हणजे उदक, म्हणजेच पाणी, लक्षात घ्यायचं आहे. पाण्याला समानार्थी शब्द आहेत जल, उदक, तोय, जीवन हे समानार्थी शब्द आहेत. कशाचे? पाण्याचे. पाण्याचे समानार्थी शब्द सांगा असं म्हटल्यानंतर आपल्याला सांगता आलं पाहिजे जल, उदक, तोय. त्याचप्रमाणे सलील, नीर हे सुद्धा शब्द आहेत. सलील, नीर हे पाण्याचे समानार्थी शब्द आहेत. मग ज्यावेळी पाऊस चालू होतो त्यावेळी पाण्यामध्ये पावसाचे थेंब पडतात आणि त्यावेळी तरंग उठतात. तरंग या शब्दाचा अर्थ आहे लाटा. पावसाच्या थेंबांच्या थोड्याशा छोट्या छोट्या लाटा उठतात, तरंग उठतात. आणि कसे आहेत ते तरंग? तर थरथर आहेत, थरथरल्यासारखे ते तरंग उठतात. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. आणि मग त्यावेळी काय होतं तर जणू काही सगळं अंगण नाचायला लागतं आणि आनंदाचे तरंग, आनंदाच्या लाटा यायला लागतात. पाऊसधारा मध्येच वारा, पाऊसधारा मध्येच वारा. पाऊस कोसळत असतो आणि त्याचवेळी मध्येच वारा सुद्धा येऊ लागतो. मग वारा कसा येतो? तर वारा येतो पान पान सळसळून. तर ज्यावेळी वारा सुटतो त्यावेळी झाडाची पानं सळसळतात, पानांची सळसळ होते. मग पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रारंध्रातून, धरतीच्या रंध्रारंध्रातून म्हणजे जमिनीच्या नसानसात, कणाकणात संगीत आले जुळून. मग ज्यावेळी पाऊस पडू लागतो त्यावेळी धरतीच्या, धरती या शब्दाला समानार्थी शब्द आहेत बघा, धरणी. धरती म्हणजे काय? धरणी म्हणजे जमीन, भू.
भू या शब्दाचा अर्थ देखील जमीन असाच होतो, लक्षात ठेवायचा आहे. धरती, धरणी, जमीन, भू. तर धरतीच्या नसानसातून, रंध्रारंध्रातून म्हणजे नसानसातून, कणाकणातून काय झालेलं आहे? संगीत जुळून आलेलं आहे. कसलं संगीत जुळून आलेलं आहे? तर या पावसाचं संगीत जुळून आलेलं आहे. म्हातारी हरभरे भरडायला लागलेली आहे, तर त्याचा आवाज गडगड गडम असा होतो आहे. कौलारावर थेंब पडायला लागलेत, त्याचा आवाज तडम तडतड तडम होतो आहे, जणू काय पडघमवरती टिपरी पडते आहे तसा. थेंबासोबत वीज कोसळते आहे, त्या विजेचा आवाज कडम कडकड कडम असा सांगितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही कविता आपण समजावून घेतली. कवितेचे कवी आहेत राजा ढाले, लक्षात ठेवायचं आहे. इथं चित्र दाखवलेलं आहे. ही मुलं अंगणामध्ये खेळत आहेत, सोबत त्यांनी पाळलेला कुत्रा सुद्धा नाचत आहे. इथं पडघमचं चित्र आहे. हे बघा, हे पडघम आहे आणि पडघमवरती टिपरी पडलेली आहे, त्यावेळी त्याचा आवाज होतो आहे तडम तडतड तडम. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण काही नवीन शब्द शिकलो, नवीन वाक्य शिकलो, नवीन समानार्थी शब्द आपण या कवितेमध्ये समजावून घेतले आहेत. मग ज्यावेळी आपल्याला प्रश्न विचारले जातील त्यावेळी आपल्याला त्याची उत्तर देता आली पाहिजेत. जसं की धरणी म्हणजे काय, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे जमीन, त्याला समानार्थी शब्द आहे धरती, भू. तसंच आणखी ढग हा शब्द आलेला आहे, ढगाला सुद्धा समानार्थी शब्द आहेत मेघ, जलद, हे ढगाचे समानार्थी शब्द आहेत. त्याचप्रमाणे वीज या शब्दाला सुद्धा समानार्थी शब्द आहेत बघा, तडिता किंवा विद्युत, विद्युत, तडिता आणि चपला. कारण वीज कशी असते? चपळ असते, एका ठिकाणी चमकते आणि नंतर वेगळ्याच ठिकाणी चमकते, त्यामुळे तिला चपला असं म्हटलं जातं, ती चपळ असते म्हणून. त्याचप्रमाणे वारा याला सुद्धा समानार्थी शब्द आहेत पवन, वाऱ्याला समानार्थी शब्द आहे पवन. त्याचप्रमाणे वात, अनिल, अनिल लक्षात ठेवा. वारा, पवन, वात, अनिल. धरती या शब्दाला समानार्थी शब्द आपण पाहिलेला आहे, धरणी, जमीन, भू. जल या शब्दाला उदक, पाणी, तोय, जीवन, सलील, नीर हे समानार्थी शब्द आहेत. त्याचप्रमाणे लाट किंवा तरंग या शब्दाला समानार्थी शब्द आहे लाट. तरंग म्हणजे लाट आपण पाहिलेला आहे. त्याचप्रमाणे लहर किंवा लहरी असा शब्द वापरला जातो. त्यानंतर पावसाला समानार्थी शब्द आहे वर्षा. पाऊस या शब्दाला समानार्थी शब्द आहे वर्षा. पर्जन्य. आपल्याला हे समानार्थी शब्द या कवितेमधून नवीन शिकता आलेले आहेत. बाळांनो, तुम्हाला ही कविता समजलेली असेल मी तशी अपेक्षा करतो आणि तुमच्या अभ्यासाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.